मित्रांनो, बदलापूर येथील एका शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केला. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. आरोपीला तातडीने फासावर लटकवा अशी मागणी अनेकांनी केली. यासाठी मोठं आंदोलन देखील करण्यात आलं. दरम्यान ही घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा बदलापुरात लैंगिक अत्याचाराची घटना घडली आहे. एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीवर जन्मदात्या बापानेच अनेकदा लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. इतकंच नाही तर तिला अमानुष मारहाण देखील केली. ही संतापजनक घटना 22 ऑगस्ट रोजी घडली आहे. इंडियन एक्सप्रेसने या संदर्भात वृत्त दिलंय. या घटनेनं परिसरातून संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपीविरोधात गुन्हा दाखल केला असून त्याला अटकही करण्यात आली आहे. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार पीडित मुलगी आपल्या आईसह बदलापूरमधील एका परिसरात राहते. तिची आई एका कंपनीत कामाला असून रात्री उशिरा घरी येते. 22 ऑगस्टच्या रोजी पीडिता अचानक घर सोडून पळून गेली. शोध घेऊनही थांगपत्ता न लागल्याने पीडितेच्या आईने पोलिसात धाव घेत तक्रार दाखल केली. पोलिसांनी शोध सुरू करण्याआधीच पीडिता पुन्हा घरी आली. आईने तिला विचारणा केली असता 22 ऑगस्टच्या रात्री वडिलांनी मारहाण करत माझ्यावर लैंगिक अत्याचार केला आणि जीवे मारण्याची धमकी दिली असे पीडितेने तिच्या आईला सांगितलं. मुलीवर अत्याचार झाल्याचे कळताच आईने तातडीने पोलिसात धाव घेतली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि त्याला अटक देखील करण्यात आली आहे.